बघणार आहात राहता शहर व परिसरातील सर्वात गलिच्छ असा परिसर, अर्थात हा परिसर आहे राहता बस स्थानक परिसर. या परिसरामध्ये 1 जानेवारी रोजी स्वच्छतेसाठी 2 बॅरल्स ठेवण्यात आलेले होते. तथापि ते 4 व 5 जानेवारीच्या रात्री या परिसरातून चोरी गेले. या नागरिकांच्या भल्यासाठीच हे बॅरल्स ठेवण्यात आलेले होते. या परिसरातून हा नगर मनमाड रोड ते पिंपळस रोडला हा जोडला जाणारा रस्ता, अर्थात हा रस्ता म्हणजे बस स्थानकांची सोडलेली जागा. या परिसरातील नागरिक हा रस्ता फक्त जाण्या येण्यासाठी वापरत नसून फक्त हा कचरा टाकण्यासाठीच येथे हा वापर करत आहे. किती हे भयान चित्र आहे, आपण बघू शकता. या परिसरातील जे नागरिक स्वतःला सुशिक्षित उच्चभ्रू समजतात असे नागरिक जर या परिसरामध्ये हा कचरा टाकून ही गलिच्छता वाढवत असतील या राहता बसस्थानकामध्ये, या परिसरामध्ये विविध कारणांनी तालुक्यातील अनेक ठिकाणची लोकं येतात आणि जर हे राहता शहर अशा प्रकारे गलिच्छ आहे हे बघून त्यांच्या मनामध्ये राहत्याबाबतच्या भावना निश्चितच वाईट झाल्याशिवाय राहणार नाही. जर प्रत्येकाने आपल्या कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या केलं तर अशी ही घाण सहसा कुणाला बघायला भेटणार नाही. हा प्लॉट जो मोकळा पडलेला आहे, अर्थात प्लॉटधारकांची काय चूक त्यामध्ये. येथे तार कंपाऊंडसुद्धा करण्यात आलेलं होतं, परंतु ह्या तार कंपाऊंडचे अँगलसुद्धा लोकांनी कापून नेले, जाळीसुद्धा काढून टाकली आणि अशा प्रकारे पुन्हा येथे घाण करतात. अशा ह्या नागरिकांना नगर परिषदेने दंडात्मक कार्यवाही करणं, या परिसरात जे नागरिक कचरा टाकतात त्यांना टिपण्यासाठी या परिसरात CCTV बसवणं अतिशय गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.